बिबवेवाडी मार्केट यार्ड येथील मुख्य मार्ग असलेल्या पंडित जवाहरलाल नेहरू रस्त्यावरील 8 ते 10 चेंबरची झाकणे उघडी आहेत. काही चेंबर तुंबलेल्या अवस्थेत असून त्यावरून जड वाहने गेल्यास चेंबर खचून जड वाहनांचे चाक चेंबरमध्ये दबले जाऊ शकते. याप्रसंगी वाहने आडवी पडून मोठ्या अपघाताची शक्यता आहे. मार्केट यार्डात माल वाहतूक करणारी जड वाहनांची वर्दळ पाहता अशा अपघाताची शक्यता बळावली आहे. त्यामुळे चेंबरची झाकणे लावण्याची मागणी व्यापाऱ्यांकडून होत आहे. देशातील मोठ्या बाजारपेठांपैकी एक बाजारपेठ म्हणून पुणे बाजार समितीचा लौकिक आहे. महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून हजारो गाड्या येत असतात, तर शहरातील बहुतांश नागरिक या ठिकाणी खरेदीसाठी येत असतात. कोट्यवधी रुपयांची उलाढाल होत असते. कित्येक दिवसांपासून उघड्या असलेल्या आणि अद्यापही दुरुस्त न केलेल्या उघड्या चेंबरचा धोका वाहनचालक प्रवाशांना आहे. तरी पालिकेने याकडे लक्ष द्यावे अशी मागणी नागरिकांकडून केली जात आहे. सद्यस्थितीत अवकाळी पावसामुळे रस्त्यावर गुडघाभर पाणी साचले जात असल्यामुळे रस्त्यावरून ये जा करणाऱ्या नागरिकांना या ठिकाणी चेंबरला झाकण नसल्याचे निदर्शनास येणार नाही. पर्यायाने मोठी दुर्घटना या ठिकाणी होऊ शकते. चेंबर जवळपास 7 ते 8 फूट खोल असल्यामुळे त्या ठिकाणी चेंबरमध्ये अख्खा माणूस जाऊ शकतो अशी माहिती या भागातील माजी नगरसेवक प्रवीण चोरबोले यांनी दिली. महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांना वारंवार सांगूनसुद्धा महापालिका प्रशासन पूर्णपणे दुर्लक्ष करत आहे. निवडणुकीच्या कामात व्यस्त असल्याचे कारण दिले जाते. अत्यावश्यक कारणांसाठी सुद्धा महापालिका प्रशासन गंभीर नाही हेच यावरून स्पष्ट होत असल्याचं माजी नगरसेवक प्रवीण चोरबोले यांनी म्हटलं आहे. यावर त्वरित कारवाई न झाल्यास आंदोलन उभारण्यात येईल असा इशाराही त्यांनी दिलाय.
मार्केट यार्डमध्ये मुख्य रस्ता म्हणजे नेहरू रस्ता आणि या रस्त्यावर प्रचंड वाहतूक आहे. जड वाहनांची वाहतूक आहे, परत सोसायट्यांचे पुढं मोठ्या सोसायटी असल्यामुळे येणार जाणाऱ्यांची वाहतूक प्रचंड मोठ्या प्रमाणात असल्यामुळे ह्या लाईनवर अनेक चेंबर असे आहेत की त्या चेंबरला झाकणच नाही आहे आणि काही झाकणं आहेत तर ती तुटलेली आहेत आणि तुटल्या असल्यामुळे आता पावसाळ्याचे दिवस आहेत, थोडासा जरी पाऊस झाला तर जवळजवळ गुडघ्या एवढं पाणी गोळा होतं आणि पाणी गोळा झाल्यामुळे येणार जाणार लोकांना कळणारसुद्धा नाही की इथं चेंबर आहे. अख्खाच्या अख्खा माणूस त्या चेंबरमध्ये आतमध्ये जाईल, इतकी गंभीर परिस्थिती या ठिकाणी आहे. आम्ही वारंवार महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांना सांगितलं, पण त्यांनी एकच उत्तर दिलं की आम्ही आता सध्या निवडणुकीच्या कामात आहोत, गोडाऊनला आहोत, त्यामुळे आमच्याकडे आत्ता वेळ नाही आहे, अशा पद्धतीचं उत्तर आहे. परंतु माणसाचा जीव गेल्यानंतर महानगरपालिका जिवंत होणार आहे का? कारण की गेले 2-3 वर्ष या ठिकाणी प्रशासक म्हणून महानगरपालिकेवर आहे, परंतु अधिकाऱ्यांची जबाबदारी आहे, येता जाता ते 10 वेळा इथं बघत असतील की आज इथं चेंबरला झाकणं नाही आहेत. आता परवा मुंबईला जी घटना घडली, मोठं होल्डिंग पडलं, तर त्यानंतर महानगरपालिका जागी झाली, संपूर्ण प्रशासन जागं झालं. तर एखादा जीव गेल्यानंतरच महानगरपालिका जागा होणार आहे का, असा माझा प्रश्न आहे. आम्ही महानगरपालिकेच्या आयुक्तांना यांनी इथल्या अधिकाऱ्यांना पत्र दिलं आहे. हे जर 2-4 हे दुरुस्ती झाले नाही तर आम्ही त्या ठिकाणी करू आणि तीव्र आंदोलन केल्याशिवाय आम्ही गप्प बसणार नाही आहे.